गंभीरच्या येण्याने भारताला फायदा का नुकसान? रैनाने सांगितले खूप मोठे गुपित. मित्रांनो, गौतम गंभीरला भारताचा मुख्य प्रशिक्षकपद, कोच म्हणून त्याची नियुक्ती केलेली आहे. तर गौतम गंभीरचा टीम याला फायदा होणार का तोटा, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. मित्रांनो, गौतम गंभीर हा केकेआरचा कोच होता आणि केकेआरचा कोच असताना त्यांनी 2024मध्ये केकेआरला चॅम्पियन बनवले आणि राहुल द्रविडने T20 world cup जिंकला आणि राहुल द्रविडचा कार्यकाळ संपला कोचपदाचा. राहुल द्रविडने देखील चांगली कामगिरी केली होती, परंतु राहुल द्रविड आता कोचपदून त्याने रिटायरमेंट घेतलेली आहे. तर गौतम गंभीरला नवीन कोच नियुक्त केले आहे. तर रैनाने खुलासा केला, गौतम गंभीर भारताचा कोच झाला, त्याचा फायदा होणार आहे का नुकसान होणार आहे? तर रैना सांगतो, गौतम गंभीरकडे खूप एक्सपिरियन्स आहे. तो भारताचा देखील कॅप्टन राहिला होता आणि कोलकाता नाईट रायडर्सचा देखील तो कॅप्टन राहिला होता आणि यावर्षी कोलकाता नाईट रायडर्सच्या संघामध्ये त्याने ऊर्जा निर्माण केली. 2023च्या IPLमध्ये कोलकाता नाईट रायडर्स टॉप 4मध्ये सुद्धा क्वालिफाय करू शकले नव्हते, परंतु तीच टीम होती यावर्षी. परंतु त्याने सुनील नारायणला ओपन करण्यास भाग पाडले, बरेच चेंजेस केले टीममध्ये आणि टीमला चॅम्पियन बनवले. तर इंडियाला देखील त्याचा फायदा होईल असे सुरेश रैना म्हणतो. गौतम गंभीरने काही अटी ठेवल्या आहेत कोचबद्दल. तो इंडियाचा कोच झाला आहे, परंतु त्याने काही अटी ठेवलेल्या आहेत. त्याला काही खेळाडू हवे आहेत आणि काही खेळाडू त्याला नको आहेत. तर गौतम गंभीर हा इंडियाला कोच झाला, त्याचा फायदाच होणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, गौतम गंभीरला कोच करणे योग्य आहे का? आपल्याला काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र मित्रांनो.